Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. हिंगोली जिल्ह्यामध्ये रविवारी एक सप्टेंबर रोजी प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली. वादळी वाऱ्यासह जोरदार बरसलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना महापूर आला. या पावसानं शेतकरी बांधवांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याचे तात्काळ पंचनामे करून हेक्टरी साठ हजार रुपये मदत करून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मंगळवारी दिनांक तीन सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आहे. सोयाबीन, तूर, हळद, कापूस इत्यादी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच अनेक ठिकाणी जनावरे वाहून गेली आहेत. काही ठिकाणी शेतातील उभे पिके वाहून गेली असल्यानं हातातोंडाला आलेला घास हिरावलाय. जमिनी खरडून गेल्यानं पावसानं मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांची कधीही भरून न येणारं नुकसान झालं असल्यानं शेतकरी हतबल झालाय. त्यामुळे प्रशासनानं कोणत्याही प्रकारचे पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी साठ हजार रुपये आर्थिक मदत जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सीताराम जवळे, राष्ट्रवादीचे सेनगाव तालुकाध्यक्ष विकास शिंदे, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष हिंगोली अतिक अत्तार पुसेगावकर, ज्ञानेश्वर धामणे, भागवत शिणगारे यांनी केली आहे.
सीताराम महाजी जवळे, पुसेगावकर, महाराष्ट्र राज्य काँ प्रदेश काँग राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी ने आम्ही अतिवृष्टीच्या निवेदन घेऊन आलो निवेदन घेऊन आलो त्याच्या उपजिल्हा अधिकाऱ्याकडं निवेदन दिलं की आती नदीकाठचा जो सर्वे ताबडतोब होऊन त्यांना मदत, तात्काळ मदत मिळण्याबाबत, सरसकट तात्काळ मदत मिळण्याबाबत.
उपाध्यक्ष उपाध्यक्ष. हां.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.